तर हॅलो गाईस, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या युट्यूब चॅनल.
आणि आमचे काका.
ती मानाची आई पैसे द्या द्या ना बाबा.
तर हॅलो गाईस, मी तुमचा लाडका Kartik Chikhalekar, माझ्या युट्यूब चॅनलचा स्वागत आहे. तर आज चाललेला आम्ही शाहपूरला, खूप महिन्यानंतर चाललेला आम्ही शाहपूरला आणि तिकडे खूप मजा येते. तिकडे भातसा डॅम पण तुम्हाला माहिती असेल आणि आमचे विशाल नाना माहितीच असतील तुम्हाला, त्या- त्यांची तर झालेलं आहे आमची आमची आणि पप्पाची मामी म्हणजे आमची माझी आई, त्यांच्या इकडे चाललेलो आहे आम्ही. आणि तिकडे रक्षित रक्षित वगैरे पण आलेले आहेत, दृष्टी वगैरे. आणि आरव आज ब्लॉगिंग करणार आहे. आरव असं बोलते, त्याचा इंटरव्ह्यू मी घेतलेला आहे. बघू तो आता काय करतो ब्लॉगिंगचा, म्हणजे तो इंटरव्ह्यू मध्ये पास झालाय. आणि आता सगळ्या बॅगी बिगी काढल्या आता आम्ही कपडे इपडे भरून झाले.
बघू दे आता तू उचलते का नाही.
या I am John Cena. चलो. <laughs> आ, आ. बाबा बाबा गाईज, आम्ही आलेलो आहेत आता बिल्डिंगच्या खालती. आता बघू काय होत आहे. अरे हो, कसं आहेस बरोबर?
बरं आहे मी.
किती दिवसानंतर यशू यशूचा बर्थडे होता तेव्हा भेटलेला आरव.
वाटतं.
<laughs> आणि आम्ही आरव त्यांच्या गाडीत चाललेलो आहे आज, त्यांच्या पण एर्टिगा. अरे सांग जरा, दा- दे माहिती, माहिती दे थोडी.
काय सांगू मी, काय सांगू?
ओ हो, गाडी देख मैया. तर गाईज आता आम्ही निघलेलो आहे, म्हणजे की बिल्डिंगच्या खालती बसलोय. आता आमच्या प्रवासाला सुरू करतो आम्ही. आणि बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर गाईज आता आपण बघू काय होतंय पुढे, प्रवासात भेटू आपण तुम्हाला, मजा करू.
तर गाईज आता आम्ही निघलेलो आहेत घरीच ना. बघू शकता हा आमचा मरीआईचा मंदिर. आम्ही बाहेरनंच दर्शन घेतला कारण की आमचा प्रवास खूप मोठा आहे. बोला मरीआई माते की जय. तर गाईज आता आम्ही बसलेलो आहेत कल्याणला. हे बघू शकता तीन फौजींचे स्टॅच्यू किती छान वाटत आहेत. वाव. तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे वाशीला चित्रात्याकडं. आता आम्ही आ- आत्यानी आम्हाला स्पेशल बनवलेली आहे इडली नाश्त्यासाठी. आता आपण खाऊया, तुम्ही पण या खायला. आमची इथे सगळी खात्या, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरामध्ये. आणि आमचा रक्षित बघू शकता. हाय. तर गाईज बघू शकता बनवलेले आहेत आणि आमची सगळी फॅमिली खाते. आमची चित्रात्या बघू शकता आणि आमचे काका आणि ही दृष्टी.
<laughs> बघू शकता इकडे पण आमची फॅमिली, आमचे पप्पा कॅमेरामॅन, पण आज मीच ब्लॉग बनवतोय. पप्पा पण खातात, सर्व खातायत. या तुम्ही पण खायला. तर गाईज आता आम्ही निघ- निघतो. चित्रात्याला घेतलेली आहे, चित्रात्याला घ्यायला आलतो आम्ही. आता आम्हाला जायचंय डायरेक्ट अर्जुन अलीला, म्हणजे विशाल आहे ना त्यांची, तर त्यांची आम्ही राहणार आहोत. आणि आता आम्हाला चित्रात्याला घ्यायचं होतं, त्यामुळे इथं आम्ही आलोय. तर आता चला आपण निघूया. चल रक्षित, आता चल.
हे पाडशील ना मोबाईल बाबा.
हमारे ध्रुव टी नाईन्टी. तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो आहे अर्जुन अलीला. आता तर आम्हाला आमची फॅमिली दाखवतो तुम्हाला. आमचा स्मित आणि बाली आत्या,
ऐकर रे.
ऐ, जॉन सिना आणि आमची आई. आत्या मगाशी दाखवले तुम्हाला. आता पण आता आपल्याला आपण फ्री फायरची गेमिंग स्टार्ट करायला लागेल असं वाटतंय. बघू. ए भाई आपल्या चांगला आहे बोऱ्या. आणि कबड्डी किंग विशाल आहे ना आमचा. हे दोन पाचशे.
Bag this is this is original phone.
हा, दिस is original clear. आपली क्लिअरिटी कुणालाच नाही दाखव हे करू शकत. आम कशी क्लिअरिटी वाटते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा ब्रो. तर चला आता आपण बघू काय करायचं आहे पुढं. पुढं भेटतो. गाईज आता आमची गेम गेम प्ले चालू झालेली आहे. Free fire, free fire king सगळी घालतात आता फ्री फायर. नाचले बेकार कुणी का दाखवलं ते फ्री फायर. डायरेक्ट एकदाच एम पी वट्टी. अरे एक भेटली, एक भेटली. तर गाईज आता आम्ही जेवायला येतो. बघू आता वाडीन वाडीन चालू आहे.
जेवलो नाही, जेवायला नाही घ्यायचं, वाढला हा, वाढल्यावर दाखव व्हिडिओ.
बाई
काय प्रकार मामी याचं वैसाचं.
रक्षित वाढ थोडं जेवण. तर गाईज आता यांचं यांना काम करू द्या. नाही मी
त्याप्रमाणे एक पूर्णांक चार चेंडूचा खेळ खेळलाय, दोन विकेट त्यांना कमावले आणि पाच धावा फक्त दिले.
कुठे आहे मॅच?
तीन पूर्णांक चार चेंडूच्या समाप्तीनंतर तीन बाद
मॅच चालू आहे. दिस is the अभ्यास करिंग. काय कर स्मित दृष्टी आय. हा Govind Patel, Roshan Patel, Sai Gaikwad bowling. सगळी मॅच बघा, फक्त आरव बॅक हे करतात बो. तर गाईज आता आपण जेवतानाच भेटू जरा.
जा असताना इथंच मग गौरी मागं सारखा तुम्ही.
इथंच का
नाही नाही तुम्ही मागं सारखा फक्त ते कसं पुढं ना.
नाही राहू दे, तुम्ही मागं सारखा थोडं. चला खाना खावी चल. अय चिम्या चल जेवायला. दृष्टी चलो. यांच्याकडनं मोबाईलच घ्यायला लागले. एक कोणा ए चल जेवायला,
जवळा.
जवाला चल. ए
बंद करेल बाबा मोबाईल हॉटस्पॉट.
हा मुगाची डाल, मुगाची डाल, बिड्डा आणि वरण भात आणि पापड आणि लोणचा. अरे बस ना आता, एवढा काय पाहिजे तुला? बनवलंय ना एवढा. हा या बघे
भाजीच का?
भाजी भाजी
अजिबात नाही. ए पण चाराचा नंतर मग भाजी.
बोललं ना. ये बा बाई तर रिॲक्शन बा.
अरे हे चिकनची भाजी, भाजी चिकन.
ए चिकनची भाजी खाणार बस. कसली भाजी? चिकनची भाजी. गच्चे गच्चे चिकनची भाजी. आता हात धुवायला लावू चला.
वैशाला बटाटा पण नाही.
स्पेशल डिश अभी एक खाईन आपण लोग. तर पहिले पप्पा सांगा बघा बोलवायला जाऊ.
मला पहिले
चला ए रक्षित, ए रक्षित चल पप्पा चला बोलवायला जाऊ. ते गाडीत बसलेत पप्पा आणि तर गाईज आता जेवायला घेऊया या, तुम्ही पण या जेवायला.
हे दोघा जणांना त्यांना बोलवा बोलवा. घरात इथे नाही का घरात हॉलमध्ये?
वा काशी नाही.
गाडीत असल्यास फोन दे, फोन आहे ना आधी. हे म्हणते काय भूक लागली.
तर गाईज आता आपण जेवून घेऊया, मग नंतर तुम्हाला भेटतो. बघू काय करायचं आहे पुढच्या ब्लॉगमध्ये. आता पुढच्या ब्लॉगमध्ये नाही, पुढे काय पोझिशन होणार आहे दाखवतो तुम्हाला. तर गाईज आता मी झोपतोय. गुड नाईट तुम्हाला. आणि उद्याचा बघू प्लॅन काय आहे, उद्याच बघू, तुम्हाला उद्या सांगतो. आता मी पण झोपतो, तुम्ही पण झोपा. मस्तपैकी मला झोप आलेलं आहे. आता किती पावणे एक तरी वाजले असतील. बघा तुम्ही इकडे या. अरे बरोबर पावणे एकच वाजले. आता झोपतो. चला गुड नाईट. तुम्ही पण झोपा, मी पण झोपतो.
तीन.
ते काय आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे. आमचा प्लॅन झालेला आहे वज्रेश्वरीला जायचा. आता बघू कितीपर्यंत निघतात. बायकांच्या बायकांच्या तयारी तर तुम्हाला माहितीच आहे. आता बघू कितीपर्यंत निघतात. निघतो मग तेव्हा तुम्हाला भेटतो. आणि मॅच चालू आहे बॅडमिंटनचे, बघू शकता तुम्ही. India versus दुसरी ती अजून का माहिती आपल्याला नाही माहिती एवढा.
दोघं पण इंडियाचेच आहेत.
आपण काय एवढी बघत नाही ना बॅडमिंटन वगैरे, आपण फक्त कबड्डी आणि क्रिकेटच बघतो ना मॅचवरती बस. तर आता बघूया मग थोड्या वेळाने तुम्हाला भेटतो, बघू काय होतं, यांची तयारी वगैरे कसे करतात ते दाखवतो तुम्हाला. तर चला गाईज. तर गाईज आता आम्ही निघलेलो आहे वज्रेश्वरीला जायला. आमची सर्व आता रेडी वगैरे झाली, बायका बायका आम्ही पण मस्तपैकी रेडी वगैरे झालोय. हो आता लुकिंग लाईक अ वाव ना. तर आता आम्ही निघतो, प्रवास करतो थोडा, मग नंतर तुम्हाला वज्रेश्वरीलाच भेटतो. तर गाईज ही बघू शकता दोन तीन माणसं गाडीवर चालले आहेत, कारण की आम्हाला जास्त गा- जागा नाही होणार. <clears throat> आणि बघू शकता आता सर्व आमची आई आता सर्व बसलेले आहेत गाडीत. आता आम्ही निघतो. बघू शकता आमचे पप्पा ड्रायव्हर.
स्टॉप कर, स्टॉप कर.
तर चला गाईज आता तुम्हाला थोडा प्रवास करूनच भेटतो वज्रेश्वरीला. तर गाईज आता आमचा प्रवास चालू झालेला आहे, काहीतरी चाळीस का पंचेचाळीस किलोमीटर आहे. आणि आमची गाडी गजबजून भरली आहे, बघू शकता मागं बारा जण बसलेत आम्ही. ये बा, याला बादशाह सीट भेटली ना ना कोण बोलते. तर आता तिथं वज्रेश्वरीला आम्हाला काहीतरी बघू किती एक अर्धा तास तरी लागलच पोहोचायला. तर आता बघू तिथली पोझिशन कशी आहे. तर चला काय आता आपण तिथं भेटू, बघू आता काय मध्ये स्टॉप घेतला ना तर मग. तर गाईज आता आम्ही नाशिक हायवेवरती आहोत, बघू शकता आपण डायरेक्ट आता वज्रेश्वरीलाच भेटू. तर गाईज आम्ही फोर्टी फाय किलोमीटरचा प्रवास करून फायनली पोहोचलेलो आहे वज्रेश्वरीला. बघू शकता आमच्या वरतीच मंदिर आहे, तिथं आम्ही पार्किंग केली आणि वरती मंदिर आहे बघू शकता. तर गाईज आता आपण जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. तर गाईज इथून एंट्री आहे आणि वरती खूप रांग आहे मग दर्शन घ्यायसाठी. आता आपण बघू वरती जाऊ द्या. आम्ही तर कधी आलो नाही, हे कालच आलता आमचा रक्षित.
सोड हात काढ तिथून.
हा कोणत्या बरोबर आलता तू? तर गाईज बघू शकता इथं मंदिराची एंट्री आहे आणि बघू शकता मंदिर.
तर बघू शकता, बघू शकता. काय मला मला काय झालं काय नव्हतं.
काय बघू शकता, तुम्हाला बोललेलं ना मी गर्दी आहे, बघू शकता किती गर्दी आहे इकडे. आज सेट
काय तर तसं.
आज सॅटर्डे आहे ना, म्हणून एवढी मोठी लाईन आहे. खूप टाइम लागेल असं वाटतंय.
इथंच घेतला असं नाही इथून.
एंट्री झालेली आहे, थोड्याच वेळात आम्ही दर्शन घ्यायला जाऊ. म्हणजे इथं पण खूप मोठी रांग आहे, तुम्हाला दाखवीन जर मोबाईलला एंट्री असली ना. काही मंदिरात नसते ना मोबाईलला एंट्री व्हिडिओ व्हिडिओ काढायला, तर इथं असली तर मी तुम्हाला दाखवीन. तरी बघू आपण ट्राय करू. नाही एंट्री नाही आहे. तर काही आता फायनली मंदिरात एंट्री होते, आता आपण दर्शन घेऊया. इथं मनाई नाही आहे कॅमेऱ्याची, बघू. तर गाईज बघू शकता किती मोठं मंदिर आहे आतमध्ये आणि बाहेर ना किती असेल ते तुम्हाला पाहिजे, तुम्हाला दाखवतो मी बाहेर ना पण.
पडला का पाय? आता इथं पैसे टाकायचे. इथं इथं पाय पडला, इथं पाय पडला. इकडे इकडे इकडे. कार्तिकने पाडलं.
कशाला चिपकत पप्पा?
पैसे दे.
नाही चिटकणार पप्पा, काय पण मागा, नाही चिटकणार, नाही चिटकणार, मी पूर्ण लिहून देतो. तर काय आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. अं, तिथं एंट्री नव्हती मोबाईलला, तरी पण पप्पांनी शॉर्टकट मध्ये काढली, तुम्ही बघितलीच असेल. आता बघू मम्मी कालची नाश्ता करायला जायचं, मला भूक लागलेली आहे. तर आता मस्त नाश्ता करू. आता इथं पण पाय पडून घेऊया या.
वरती इथं.
काही वरती बघू शकता रुद्राक्षाचं झाड आहे.
तर काय आता तुम्हाला मी बाहेर नाही दाखवतो कसं आहे. माझा तर हात नाही फुटणार आहे.
ते
रुद्राक्ष.
झाडण पडलेलं
पाडले पन्नासला दोन. हो का?
सुकलं का होत असेल ना?
तर गाईज बघू शकता हे रुद्राक्ष आहेत.
दाखवायला आहेत का?
नाही, विकतो आम्ही पन्नासला दोन.
पन्नास.
गाईज इथलं दर्शन झालेलं आहे. आता आमचा प्लॅन झालेला आहे गणेशपुरीला जायचा. तिथं पण आहे वाटतं मंदिर, कुंड वगैरे सर्व आहेत. रक्षित सांगतोय बघू. तर आता इथलं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊ कुठे स्टॉप घेऊ आणि जाऊ, मग लगेच परत प्रवासाला सुरू करू आणि मग जाऊ डायरेक्ट गणेशपुरीला. चला तर गाईज आता आम्ही म्हटलेलं आहे गणेशपुरीला.
घे.
बघू शकता इथलं मंदिर आणि इथली एरिया पण खूप मोठी आहे आणि वातावरण पण खूप चांगलं आहे. आता इथं काहीतरी कुंड आहेत. आता आपण इथं हातपाय वगैरे धुवू थोडे, मग नंतर पाया पडायला जाऊ.
गरम पाणी.
तो गरम पाणी येतो कुठं? तो गरम पाणी आहे. तर तिथे आहे गरम पाण्याचा कुंड बघू शकता. आणि इथं पण दोन कुंड आहेत, असे साधे साधे पाणी आहे. त्याच्यात खूप थंड, थोडा कमी थंड असं आहे नॉर्मल. आता इथं आपण हातपाय धुऊया. तर काय या आता आपण दर्शन करून घेऊया या.
कॅमेरा नाही सांग ना, कॅमेरा नाही सांग ना. ए मागे सोळा कार्तिक.
तर गाईज आता आम्ही दोन ठिकाणी दर्शन घेऊन आलो. आता आम्हाला कुठेतरी जेवायला थांबायचं आहे. तर आम्हाला आहे ना मध्येच एक नदी दिसली, बघू शकता तुम्ही किती स्पॉट खूप छान आहे आणि सनसेट पण होणार आहे. बघा किती छान वाटतंय.
तर काही तुम्हाला तो मंदिर दिसतंय का बघा, प्रति शिर्डी, तिथं आम्ही जाणार आहोत. पण त्याच्यासाठी तुम्हाला सेकंड पार्ट माझा बघायला लागेल. लवकर जा आणि लगेच सेकंड पार्ट बघून घ्या, तो पण खूप छान असणार आहे आणि आपण खूप छान आहे. आणि चला आता ब- बघू, शोधू कुठं आपल्याला चांगले स्पॉट भेटते जेवायला. तर चला.